नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आजपासून शिवशाहीच्या गाड्या बंद झाल्या आहे, त्या मार्गावर आता महामंडळाच्या गाड्या चालू होणार आहे. काय असणार मित्रांनो, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, Maharshtra राज्य परिवहन विभागाने खाजगी ट्रॅव्हल्सची मक्तेदारी मोडीत काढण्यासाठी कंबर कसत राज्यातील मुख्य मार्गावर AC बस सेवा सुरू केली होती. यासाठी खाजगी कंपन्यांशी करार शिवशाहीने नावाने बस गाड्या सुरू करण्यात आल्या होत्या. पण आता 30 जून ही सेवा बंद झाली आहे. त्या मार्गावर आता STची Lalpari धावणार आहे. कारण लांब पल्ल्यांच्या मार्गावरील प्रवासी वाहतुकीसाठी खाजगी ट्रॅव्हलचा टक्कर देण्यासाठी ST महामंडळाने शिवशाही AC बसची सेवा सुरू केली होती. त्यासाठी सन 2018मध्ये खाजगी कंपनीकडून करण्यात आले. शिवशाही गाड्यांचे STकडून प्रति किमी 29 रुपये शुल्क दिले जायचे. त्याशिवाय डिझेल पुरवठा आणि वाहक STचा असायचा. गाडीचा देखभाल, दुरुस्ती, स्वच्छता व चालक ही जबाबदारी संबंधित कंपनीची होती. सुरुवातीला या उपक्रमाला अल्पसा प्रतिसाद होता, पण त्यानंतर महामंडळाने भाड्यात कपात करत प्रवाशांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला. त्याला काही प्रमाणात यश आले. 3 वर्षानंतर 2021मध्ये त्या कंपन्यांना मुदतवाढ देण्यात आली. मागील 6 वर्षापासून राज्यभरात शिवशाहीची दौड सुरू होती. पण महामंडळाच्या ताफ्यात विविध कंपन्यांच्या 216 बस होत्या. त्यात काही आरामदायी स्लीपर AC बसही होत्या. विशेषतः पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, नागपूर आदी मार्गावर शिवशाही सेवा देत होती. पण या कंपन्या महामंडळासोबत असलेला करार हा 30 जूनच्या रात्री संपला. गेल्या महिनाभरात कंपनीने 100 गाड्या टप्प्याटप्प्याने STच्या सेवेतून बाहेर काढल्या होत्या. पण त्यानंतर आता 30 जूनच्या रात्री शिवशाही पूर्णतः सेवा बंद केली आहे. त्यामुळे शिवशाहीचे काही चालक कंत्राटी स्वरूपात STकडे रुजू झाले. तसेच ज्या मार्गावर शिवशाही बस धावल्या होत्या त्या मार्गावर महामंडळाच्या गाड्या धावणार आहेत. म्हणून काही महिन्यापासून शिवशाही सेवा बंद झाल्यानंतर तिची उणीव भरून काढण्यासाठी महामंडळाने शिवाई बसची खरेदी केली आहे. या बस इलेक्ट्रिक असून त्या संपूर्ण वातानुकूलित आहेत. मोठ्या शहरातील आगारामध्ये काही शिवाई गाड्या दाखल झाल्या आहेत. त्याची नियमित सेवा सुरू करण्याचे नियोजन महामंडळाने केले आहे. पण 2024च्या या वर्षामध्ये महामंडळाने स्वतः Lalpari चालवण्याचे नियोजन केले आहे. कारण त्यांना जास्तीत जास्त पुरवठा आणि खर्च वाढीत मिळावा आणि बस ही नफ्याच्या उंबरठ्यावर यावी, त्यासाठी त्यांनी महामंडळाची बसेस चालू करण्याचे नियोजन केले आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.